शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे इथं चिखलगुठ्ठा शर्यत पार पडली. विनायक जंगम यांच्या बैलजोडीनं घरच्या मैदानावर पहिला क्रमांक पटकावला. जंगम यांच्या विजेत्या बैलजोडीला मानाची 5 फूट ढाल देण्यात आली. शाहूवाडी तालुक्यातील कासार्डे इथं चिखलगुठ्ठा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री धोपेश्वर विठलाई देवस्थान आणि बैलजोडी प्रेमींच्या वतीनं ही शर्यत आयोजित केली होती. भारतीय वायुदलातील जवान महेश जंगम यांच्या हस्ते शर्यतीचं उद्घाटन झालं. या शर्यतीत विनायक जंगम यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक पटकावत 5 फूट ढाल जिंकण्याचा मान मिळवला. वालूरच्या युवराज काटकर यांच्या बैलजोडीला दुसरा, लांजा तालुक्यातील देवळे इथल्या आदित्य शिर्के यांच्या बैलजोडीला तिसरा, एलूर इथल्या राजाराम पाटील यांच्या बैलजोडीला चौथा, तर केर्ले इथल्या सुभाष पाटील यांच्या बैलजोडीला पाचवा क्रमांक मिळाला. रेडा जोडी चिखलगुठ्ठा स्पर्धेत ओकोलीच्या गणपती यादव यांच्या जोडीला पहिला क्रमांक मिळाला. याच गटात घोळसवडेच्या शाहरुख अली पन्हाळकर यांच्या जोडीला दुसरा, कालेश्वर पाटील यांच्या जोडीला तिसरा क्रमांक, तर आंबेवाडी इथल्या पांडुरंग आगलावे यांच्या रेडा जोडीला चौथा क्रमांक मिळाला. पंच म्हणून डॉक्टर सुनील पिशवीकर यांनी काम पाहिलं.